नमस्कार मित्रांनो, मी श्रीपाद स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर आज अ, khekde पकडायला आलो आहे. का इंजिनियर khekde पकडायला आलो आहे. तर एक कुर्ली गावलेली आहे. तर चला आता एक कुर्ली गावली म्हणून मी video स्टार्ट केला आहे. चला तर बघू आता किती गावत आहेत.
हॅलो हॅलो हॅलो, हे काढ काढ काढ.
ए वा, कोण
ए, गाण्या सोडणार, गाण्या सोडणार, जरा शंभर टक्का सोडणार आहे.
गाणं कोण पकडलास?
अरे डोकरू भेटलाय.
जा आण आण इकडं.
शिंगटीची बहीण आहे ती.
आणि मग कुर्ली कुठं आहे?
कुर्ली नाही आहे ती कुर्ली. मग अशी एक खेकडा पकडला मी
नाही तास सोड. मासा सुटला.
हा गाण्या सोडतो. अरे लव- दोन अंगठी होते ना तेवढा.
हा सोड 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 सोड, नको प- पकड ख- गेली तर.
मी तुम्हाला सांगितलं नाही कुर्ली, तुम्ही माझं ऐकलं नाही काय?
बोललो तर खरं झालं की नाही सांग, डोकरू गेला की नाही सांग. हा माहिती आहे का नाही जाणार की नाही
दाखव दाखव.
अरे बाबा, पायाला कुर्ली लागली म्हणून सांगितलं तुम्हाला, कुर्ले कुर्ले.
आता एवढीच साईज ना.
ते पंधरा आले, पंधरा. आता मात्र कुर्ली भेटले, खरं खरं सांगतोय.
बघा नसली ना तर बघ.
एक आहे,
हाय?
खरं सांगतोय.
नक्की.
हाय, बिग साईज, बिग साईज.
बरोबर हलवलो ना.
परत एकदा हलवूया.
आता काय?
आता काय नाही.
Big size, big size.
ती बिग साईज.
बाबा.
पोर.
तू नीट गाणे आता नाही टाकू नको मग.
ए, तिथं काय ठेवा ना पिशवी ती प्लास्टिक.
गाण्या कॅच कर ना वर.
ए, मी शिंगते आहे तुला.
वरती फेक ना वरती.
एक आहे दांडकी आहे.
आणखी नाही, शिंगतेला मी सोडणार नाही, हट.
मी चावतो तिच्या.
ती पण
रस्सा पाहिजे रस्सा.
हे बस आई.
नाही बघ, आता पण गेली होती.
मित्रांनो,
गाली गलोच मत करना. दाखवतो कुर्ली दाखव.
आता कसे छोटे साईज भेटतात रे.
होय तर.
नाही भेटल रे पुढे पुढे. दगड नको.
कुठं हाय कुठं?
मी ना ही कवच काढलेली आता जवळ जवळची आहे.
अरे त्या वरती तर घे.
अबे ते कुर- अरे कुर्ली तरी खय आहे ती?
सोडतो लगेच. शूटिंग चालू आहे ना.
अरे खय हाय.
पात्रा जास्त.
हा, अरे ही बघ कुर्ली.
दुधा रे सोड.
सोड चल.
दुध अक्षता दुधाची कुर्ली ना.
तू बोट.
मित्रांनो, ही आतापर्यंत भेटलेली बिग साईज आहे सर्व. हा, बिग साईज आहे सर्व.
आण आण
अक्षयदा, मोठी बिग साईज भेटले.
हा, हे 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 पण आहे कोणी.
आण आण. गाण्याला जाय. टाक गाणे टाक.
तब त्याला काय करा? video का video का?
माणूस नाही आता.
ए मॅन वर्सेस वाईल्ड थांब. ए मॅन वर्सेस
ते गाण्या बोचल.
ए, माझा video कर, माझा video कर, ए video कर.
ए थांब, video कर.
थांब थांब थांब, झूम झूम करतो, झूम करतो, थांब एक मिनिट थांब.
थांब थांब थांब, पुढे पुढे ये. पुढे पुढे. चोटल्या
हा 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 ये ये, हा दाखव.
पुढे ये.
हा आमचा मासे खाणारा, कच्चा मासे खाणारा.
कसा वासा गाणारा पोरगा.
ए, टाक युट्यूबला.
मी तोंडात पण काय घाललं होतं.
आला आला. अरे अरे यवा
गेली सोड.
माझ्या हाताला लागली पण गेली काय माहित नाही.
नाही बघा.
हाताला लागले.
हाताला लागली, गेली का काय माहित नाही.
ती बघ.
हे
हाताला लागली,
ही मम्मा.
बघ, हाय हाय.
हा मोठा मासा.
हाताला लागली माझ्या तरी म्हटलं हाताला माझ्या लागली.
आण आण आण, हे पिशवी माझ्याकडेच आहे.
ए डुडू आहे याला.
ते दुधाचे नाही, चांगले.
नाही चांगले इथे.
आण आण आण.
ही सेकंड बिग साईज हा.
हम्म टाक.
ए बघ, एक दगड तिथं काय चांगलंच किचकट आहे.
सेकंड आहे.
अक्षय, अक्षय दादा, ती वरती घ्या.
हे हे वर
मासा भेटला तर भेटला.
क्लिअरिटी नाही रे.
मरू दे आपल्याला काय.
हे आयफोन दे तुझा जिंकू.
टाक यार, एवढ्या लांब कशाला, तिथेच टाक ना वरती.
ए शिल्पा आणि बच कॉमर्सचा काय विषय असतो?
सेमच असतं, वर्ग वेगवेगळा.
काटरातून आधी तर आधी.
तो त्याच वर्गात यायला लागतं ना?
हा मध्येच काय काय विषय आहेत वाटतं त्यांना, ते मध्येच एकत्र येतात.
ए मेला पौशी बघ इथे मस्त आहे.
हा बसतात वेगवेगळ्याच वर्गात.
मी गणित दुसऱ्या वर्गात आहे. गण्या पहिला वर्गात.
काय केलं?
गण्या.
ए यवा रे मेलो पोरांनो.
टाक टाक, हे पहिले हे हे आलं, एक एक साईड जर वरती आले काय बघ.
अरे हे काढ पहिला,
इथं जर हे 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 करूस.
नीट लाव.
Oh my god, one nice आवाज काढला. वो वन्स मोर चाहिए. हे बघ, हे बघ केवढूस आहे हो.
मासा भेटला बघ एवढा.
हे बघ एक तुला
आणि मच्छर बघ किती चावतात.
मंचर नवा इथे रे.
हा.
मंचर
तुम्ही मुंबईत येता आणि तुम्हाला समजत नाही. मच्छर मच्छर करतोस मी काय झो करतोस मी.
त्यांना माहिती सांगतो.
काय बघा वरती कसं.
आमची आईला मग मासे जायचं, मासे जायचं.
म्हणून नाही, मला माझ्याच जायचं आहे. नाही बघतोच आहे का नाही का नाही बघतोय गेले काय ते.
नाही नाही, हाय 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 रे, मी सांगतो का गचकाटा समजतं लगेच रे, असेल की नसेल ती.
हाय हाय हाय,
ही बघ,
मग
ही बघ, ही बघ.
मोठी आहे मोठी आहे.
केवढे आहे बघ ना.
तू बघ डोकऱ्या बघ.
डोकरू डोकरू.
तोपर्यंत ही घेतो ना.
ही थांब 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 थांब, त्या डॉक्टरला ठेवतो.
ओके, एवढं मोठा बघ आईच्या गावात.
कुर्ली टाक, कुर्ली टाक, ए कुर्ली टाक. ए थांब गाण्या, त्याला उचलू नको आधी. ए तू कुर्ली टाक.
आईचा कोण आहे?
ए उडवशील. ए बुवा.
अरे पळून नाही मेला चल.
हा थांब.
सगळी
हा सोड सोड सोड.
ह्याच्यात ना
हा
डोकरी बक्षी नाही मेलं.
मोठा होता एक नंबर.
खिंदी खिंदी.
नाही
नाही नाही नाही, काय चाललंय नाही तुला बघायचंय.
नाही, मला दिसली नाही म्हणून नाही बोललो मी. मला बघायचंय.
ही बॅग बघायचंय ना, बघा.
ती बघ, हाय हाय.
आणि मासे पण बघा, निरकून बघा, निरकून.
ती अजून एक आहे ती बघ, तिथे गेली बघ.
कुठं
ए भो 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 टाक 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 टाक. ही बघ वरती आली काय बघ. ही बघ, ही बघ आली होती. टाक ते दुसरी टाक, दुसरी टाक.
हाय रे इथं दुसरी.
टोपरूला फोडत असते.
हो,
मासा आहे माहिती? मासा बघितला रे मी. हा बघ मासा अजून एक आहे. मग
काय
एकच आहे तो.
तू टाक टाक टाक.
मराठीत बोलतो इकडे नाही बघा नाही, हे असं खप दिसते.
एक उलटी दिसली रे.
कुठे
रवना रवना तिथल्या तिथल्या तिथल्या.
असं कर, असं कर. मित्रांनो कुर्ल्या बघितल्यात, पकडून झालेत नाहीत, पण एक काम आलं तर आता कामाला जायचं आहे. म्हणजे कसलं काम नाही, जरा पालीत जाऊन यायचं आहे. तर अजून कुर्ल्या पकडता येतच. तर तुम्ही बघितलात तर मी होतो तेवढ्या तिथपर्यंत तेवढ्या कुर्ल्या गावल्या आहेत. म्हणजे आता एक ॲव्हरेज साईज तेवढीच भेटते. तर बघू आता पुढचा video कोणता येईल. तर हा video इथंच थांबवतो. video आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.